कर्मयोगी शिक्षण सम्राट माननीय डॉक्टर दलित मित्र नारायण उर्फ नानासाहेब जाधव आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 1 जानेवारी हा नववर्ष, नवीन वर्षाच्या निमित्तानं आपणास आयु आरोग्य मिळावं याच सदिच्छा शुभेच्छा. शुभेच्छुक एकवृत्त न्यूज चॅनल परिवार, नांदेड. नारायणराव उर्फ डॉक्टर नानासाहेब जाधव आपला जन्म 1 जानेवारी 1956 रोजीचा, दिग्रस खुर्द, तालुका कंधार, जिल्हा नांदेड इथला. श्री नाईक विद्या मंदिर, दिग्रस खुर्द तांडा इथं 1965ला आपली चौथी परीक्षा उत्तीर्ण आपण केलेली आहे. 1965 ते 1972 दरम्यान चौथी ते 10वी शिक्षण आपण पूर्ण केलं. यशवंत महाविद्यालय नांदेड इथं PUC विज्ञान विषयात आपण शिक्षण उत्तीर्ण झाला आहात. उदगीर इथं BAचं शिक्षण पूर्ण केलं. जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालय, सिडको, नांदेड इथं प्रभारी प्राचार्य म्हणून सुद्धा आपण पदभार सांभाळलेला आहे. 2012मध्ये नानासाहेब जाधव यांना शिक्षण क्षेत्रातील सर्वोच्च पदवी अर्थात डॉक्टरेट PhD प्राप्त केलेली आहे. 1976 रोजी सेवादास शिक्षण संस्थेचं रोपटं आपल्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. डॉक्टर नानासाहेब जाधव अतिशय बारकाईनं सर्व क्षेत्रात निपुण होते. भटक्या विमुक्त बंजारा समाजाला मुख्य प्रवाहात आणावायचं आहे असं महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरून चालल्याशिवाय पर्याय नाही ही खुणगाठ त्यांनी मनी बांधली. PUCला असताना त्यांनी नांदेड इथं बंजारा विद्यार्थी संघटनेची मुहूर्तमेढ रोवली आणि त्याचं नेतृत्वसुद्धा त्यांनी केलं. महाराष्ट्र शासनाच्या भटक्या विमुक्त सल्लागार समितीवर त्यांनी 7 वर्ष शासन नियुक्त म्हणून प्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे. या काळातच त्यांनी वसंतराव नाईक विकास महामंडळाची कल्पना व आवश्यकता याबाबतची विस्तृत भूमिका मांडलेली होती. त्यांच्या प्रयत्नामुळं दिग्रस खुर्द ग्रामपंचायतीचे विभाजन होऊन गांधीनगर या गावाला स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा मिळवून आला. पुढे त्यांनी सतत 15 वर्ष या ग्रामपंचायतीचं सरपंच म्हणून अधिक प्रभावीपणे विकासाची कामं खेचून आणण्यासाठी प्रयत्न केले. श्री सेवादास शिक्षण प्रसारक मंडळ आणि नागार्जुना शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या माध्यमातून श्री नारायणराव जाधव यांनी 7 प्राथमिक शाळा, 2 अपंग शाळा, 2 मूकबधीर विद्यालय, 3 बालग्राम, 2 मुलांचे वसतिगृह, 2 मुलींचे वसतिगृह, 5 माध्यमिक शाळा, 2 इंग्रजी माध्यमांच्या शाळा, 3 कनिष्ठ महाविद्यालय, 1 तंत्रनिकेतन, 1 D.Ed विद्यालय, 2 B.Ed महाविद्यालय, 2 M.Ed महाविद्यालय, 1 शारीरिक शिक्षण महाविद्यालय, 1 विधी अर्थात लॉ कॉलेज व 1 समाजकार्य महाविद्यालय आणि 1 वरिष्ठ कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय यांची उभारणी केली आहे.
आजपर्यंत डॉक्टर नानासाहेब जाधव यांनी केलेल्या कार्याबद्दल केंद्र, राज्य तसंच इतर विविध 14 नामांकित संस्थांच्या वतीनं त्यांना पुरस्कारानं गौरवण्यात आलेला आहे. आपला या कार्याचा वेलू असाच उंचावत जावो याच सदिच्छा शुभेच्छा. 1 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजता वसरणी, तालुका नांदेड येथील वसंतराव नाईक महाविद्यालय प्रांगणामध्ये डॉक्टर नानासाहेब जाधव यांच्या 68व्या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याला नांदेड आणि मराठवाड्यातील सर्व शिक्षणप्रेमींनी या कार्यक्रमाला, अभिष्ट चिंतन सोहळ्याला उपस्थित राहावं असं आवाहन श्री सेवादास शिक्षण प्रसारक मंडळ नांदेड यांच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे. साहेब, 1 जानेवारी आपला वाढदिवस, त्यानिमित्त एकवृत्त न्यूज चॅनल परिवाराच्या वतीने सुद्धा आपल्याला आयु आरोग्य मिळावं याच सदिच्छा शुभेच्छा वाढदिवसाच्या निमित्तानं. धन्यवाद. शमदानकन दिगंबर शिंदे, एकवृत्त न्यूज चॅनल संपादक, नांदेड.